Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
भुसावळ शहरातील रेल्वेच्या रंगभवनात गुरुवार दिनांक 11 एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व श्रीरामनवमी अशा धार्मिक उत्साहाच्या निमित्ताने शांतता समितीच्या बैठकीचे आयोजन करण्यात आलेले होते. या बैठकीत जिल्हाधिकारी डॉक्टर अविनाश ढाके, भुसावळ मुख्य अधिकारी रोहिदास दोरुळकर, जिल्हा पोलीस अधीक्षक पंजाबराव उगले, पोलीस उपविभागीय अधिकारी गजानन राठोड, प्रांत अधिकारी डॉक्टर श्रीकुमार चिंचकर, तहसीलदार महेंद्र पवार, आरपीआयचे रमेश मकासरे, पीआरपीचे जगन सोनवणे, नगरसेवक उल्हास पगारे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचे शहर उत्सव समितीचे अध्यक्ष Bala Sonawane, PI Devidas Pawar, PI Balasaheb Thombe, PI Ramkrishna Pawar आदींची यावेळी व्यासपीठावर उपस्थिती होती. येणारे सण, उत्सव आणि जयंती शांततेत साजरा करावी व प्रत्येक मंडळाने स्वयंसेवकाची नियुक्ती करावी, त्याचबरोबर शांततेचा भंग करणाऱ्यांवरती कठोर अशी कारवाई करणार असल्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक पंजाबराव उगले यांनी उपस्थित समाज बांधवांना आवाहन यावेळी केले. येणाऱ्या 14 एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे बॅनर न लावण्याचा इशारा मुख्याधिकारी रोहिदास दोरुळकर यांनी दिला होता. या विषयाला धरून समाज बांधवांच्या भावनांचा विचार केला असता पीआरपीचे जगन सोनवणे यांनी दोरुळकर यांच्याशी विनंती करत बॅनर लावू देण्याचा प्रस्ताव हा मांडला असता मुख्याधिकारी यांनी जगन सोनवणे यांच्या शब्दाचा मान ठेवत समाजात बॅनरला धरून पसरलेली नाराजगी दूर होणार असल्याच्या प्रतिक्रिया पीआरपीचे जगन सोनवणे यांनी IBN news महाराष्ट्राशी बोलताना दिलेल्या आहे.
कोणते मुद्दे या ठिकाणी आपले विशेष राहिले आणि कोणते आपण या ठिकाणी नाराजगी झालेले आहेत?
आजच्या बैठकीमध्ये वगैरे माननीय जिल्हाधिकारी, माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब, DYSP आणि सर्व इन्स्पेक्टर यांची चांगल्या पद्धतीने ही शांतताच्या दृष्टीने दारूमुक्त, भांडणमुक्त अशा पद्धतीची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती या ठिकाणी साजरी झाली पाहिजे म्हणून चांगल्या पद्धतीने समन्वयवादी दृष्टिकोनातून ही बैठक या ठिकाणी संपन्न झालेली आहे. याच्यामध्ये माननीय CO साहेबांना मी बोलताना त्यांच्या शेजारी बसलेलो असताना त्यांच्या कानामध्ये सांगितलं की कमीत कमी 100 बॅनर लावण्याची परवानगी तुम्ही आम्हाला या ठिकाणी कायदेशीर द्यावी. तर CO साहेबांनी सांगितलं की तुम्ही रितसर तसा अर्ज वगैरे द्या. तशा पद्धतीने सर्व भीम सैनिकांना, सर्व वार्डातील सर्व कार्यकर्त्यांना आम्ही त्या ठिकाणी बॅनर लावण्याच्या परवानगी वगैरे देऊ. आचारसंहितेची कुठल्या पद्धतीने त्या ठिकाणी अडचण येणार नाही. कायदेशीर परवानगी घेतल्यानंतर एक हा प्रश्न त्यांच्यासमोर मांडला. त्याच्यानंतर सर्वत्र भुसावळ शहरामध्ये पाणी टंचाई आहे. पाणी टंचाई असताना देखील त्या ठिकाणी आमच्या भीमसैनिकांना आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या दिवशी लहान लहान मुलं असतात, महिला असतात, भीमसैनिक असतात, त्यांना पाण्याची अत्यंत गरज असते आणि म्हणून या तहानलेला कोणी माणूस त्या ठिकाणाहून जाऊ नये म्हणून ही पाण्याची जी कमतरता आहे ते जयंतीच्या दिवशी मात्र त्या ठिकाणी भासू नये. कारण की आमचे राजू भाऊंनी आता परवाच्या दिवशी अंडा मोर्चा काढला पाण्यासाठी, तर ही कमतरता पूर्ण भुसावळ शहरामध्येच आहे, तरी कमतरता जयंतीच्या दिवशी होऊ नये अशा पद्धतीची देखील आमची एक भावना आहे. आणि विविध प्रश्न त्या ठिकाणी, जसं की बस स्टँड आहे ते दरवर्षी त्या ठिकाणाहून ते हलवण्यात आलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची पूर्णपणे रोषणाई झाली पाहिजे. सुंदर पुतळा त्या ठिकाणी वगैरे आहे, सूचक मीच होतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ग्राउंड वगैरे त्या ठिकाणी वगैरे आपण निर्माण केलं, त्या ग्राउंडची देखील त्या ठिकाणी सुंदरता वाढवण्यात आली पाहिजे. त्या ठिकाणी वगैरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या दर्शन घेण्यासाठी जेव्हा आम्ही जातो, जे वरती जे छत जे बनवलेलं आहे मी, त्या ठिकाणी एक मोठी अशी सीडी त्या ठिकाणी नगरपालिकेच्या माध्यमातून तयार करण्यात आली पाहिजे की जेणेकरून आमचे लहान लहान मुलं, आया बहिणी, भीमसैनिक बाबासाहेबांना माल्यार्पण करायला जेव्हा जातील तर ते जे आहे ती जी फार मोठी उणीव त्या ठिकाणी निर्माण होते की बाबासाहेब आंबेडकरांच्या गळ्यामध्ये हार टाकताना त्रास होतो, एक मोठी सीडी त्या ठिकाणी असली पाहिजे. अशा विविध सूचना या ठिकाणी आम्ही या ठिकाणी बैठकीमध्ये सर्व आमच्या महिलांनी देखील मांडल्या आणि सर्व कार्यकर्त्यांनी मांडल्या, सर्व पक्षीय लोकांनी मांडलेल्या आहे. त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे ही अपेक्षा आमची या ठिकाणी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष यांना आणि सर्व पोलीस प्रशासनाला आणि सर्वांना आम्ही या ठिकाणी मनापासून सहकार्य करू. या ठिकाणी जय भीम, जय संविधान.
अवघ्या 2 दिवसांवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती ही येऊन ठेपलेली असून कार्यकर्त्यांनी जोमाने कामाला लागावे असे आवाहन भुसावळ येथील समितीतर्फे करण्यात आलेले आहे. येत्या जयंतीमध्ये वायफळ खर्चाला उधाण न देता आरोग्य आणि समाज प्रबोधनावरती जोर देणार असल्याचे समितीचे अध्यक्ष बाळा सोनवणे आणि नगरसेवक उल्हास पगारे यांनी IBN news महाराष्ट्राशी बोलताना आपल्या प्रतिक्रियेतून म्हटले आहे. लवकरच संपूर्ण भुसावळ शहर हे आपल्याला निळेमय झालेले पाहायला मिळणार आहे.
भुसावळ शहरामध्ये 14 एप्रिल ही फार मोठ्या प्रमाणात उत्साह साजरी होणार आहे. कमिटीच्या माध्यमातून या ठिकाणी विविध जे कार्यक्रम घेतले जाणार आहे. आज या ठिकाणी SP आणि कलेक्टरच्या माध्यमातून शांतता कमिटी घेण्यात आली. या ठिकाणी अध्यक्ष आहेत बालाजी सोनवणे आहेत, उल्हासजी पगारे आहेत आणि कमिटीचे संपूर्ण पदाधिकारी या ठिकाणी आहेत. मला सांगा, कसं नियोजन यंदा 14 एप्रिलला आपण भुसावळचं केलेलं आहे?
सर्वात अगोदर मी सर्व समाजाचे आभार मानतो की ज्या समाजाने मला म्हणजे आज ही संधी दिली समिती अध्यक्षपदासाठी, त्याबद्दल मी सगळ्यांना आभार मानतो समाजाचे. त्यांचा मी सदैव ऋणी राहील. दरवर्षीप्रमाणे म्हणजे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती जी आहे ती संपूर्ण भारतात नव्हे तर विदेशात पण एकदम जोर हर्षोल्लासाने एकदम जोराने मनवली जाते. त्याचप्रमाणे आम्ही पण भुसावळमध्ये म्हणजे कधी पण आजपर्यंत खंड नाही पडलेला आहे, ती वस्तूला कधी खंड नाही पडणार, त्या महामानवाची जयंती आहे.
पण कोणकोणते कार्यक्रम आपण योजना केलेले आहेत?
कार्यक्रमात आमच्या जे सालाबादप्रमाणे जसं ठीक आहे, भुसावळ शहर सजवणे, बॅनर्स वगैरे, नंतर झेंडे लावणे, त्यानंतर उपक्रम म्हणजे ज्या टायमाला संध्याकाळी मिरवणूक निघेल, भव्य मिरवणूक आमच्या प्रत्येक जण यावर्षी म्हणजे 18 ते 20 मिरवणुकींचं आमचं नियोजन आहे प्रत्येक एका एका मंडळातनं.
आणि काही आरोग्य शिबिर सुद्धा
त्यात आरोग्य शिबिराचं आम्ही आयोजन केलेलं आहे. म्हणजे डॉक्टर तुषार पाटील आहेत, त्यांच्यानुसार आम्ही म्हणजे अस्थिरोग हे आहेत ते, तर त्यांच्या माध्यमातून समितीतर्फे आम्ही तपासणी वगैरे ठेवलेली आहे. त्यानंतर रुग्णांसाठी मोफत फळवाटप, जे रुग्ण असतील, औषधं जे असतील त्यांना समितीतर्फे पुरवण्यात येतील.
क्या बात आहे. मला सांगा, युवा पिढीला काय सांगणार आपण 14 एप्रिलच्या कार्यक्रम?
बस फक्त शांततेत आपल्याला जयंती साजरी करायची आहे आणि समितीमध्ये जयंतीमध्ये कोणत्याही प्रकारचा झगडा, भांडण, दारू पिऊन व्यसनमुक्तीमध्ये आपल्याला जयंती मिरवणूक काढायची आपल्याला.
मग मला सांगा, सल्लागार आपण आहात या कमिटीचे. आज समितीची बैठक या ठिकाणी SP साहेब आले होते आणि संपूर्ण समिती या ठिकाणी तयारी, जोरदार तयारी झालेली आहे. काय सांगणार आपण या 14 एप्रिल बद्दल?
सर्वप्रथम ते मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्व भुसावळकरांना व भुसावळ तालुक्यातील सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आज या ठिकाणी जी शांतता कमिटीची जी मीटिंग झालेली आहे आणि खूप सुंदर प्रकारे या ठिकाणी मीटिंगचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि आलं होतं. आणि या ठिकाणी म्हणजे स्वतः जे नवनिर्वाचित जे या ठिकाणी जिल्हाधिकारी आलेले आहेत त्यांनी आज भुसावळला भेट दिली आणि भुसावळकरांचं जे आज त्यांनी जी वस्तुस्थिती बघितली, जी भुसावळकरांचं नाव होतं की या ठिकाणी खूप म्हणजे गालबोट लागल्या जातं तिथे, पण त्यांना असं या ठिकाणी काही असं म्हणजे त्यांनी या ठिकाणी काही असं दर्शवलं नाही म्हणजे हो. आणि आजच्या या शांतता कमिटीच्या मीटिंगमध्ये म्हणजे बरेचसे ठराव मंजूर झाले. ज्याप्रमाणे समजा आता भुसावळ शहरामध्ये पाणी टंचाई आहे तर समितीतर्फे पाण्याचे जारची उपलब्ध करण्यात येईल. त्याच ठिकाणी म्हणजे समितीचे जे अध्यक्ष आहेत बाळाजी सोनवणे आणि उपाध्यक्ष जे गिरीशजी तायडे आहेत यांनी जे नियोजन केलेलं आहे की शहरामध्ये सगळ्या ठिकाणी जितक्या रॅल्या निघणार आहेत त्या सर्व रॅल्यांचे जे अध्यक्ष आहेत त्यांची मिटिंग ते घेऊन त्यांनी सर्वांना सांगितले की ज्या रॅल्या निघतील त्या रॅल्यामध्ये कोणीही म्हणजे दारू कोणी पिणार नाही, म्हणजे आपल्या सगळ्या समाजातील बंधू आणि भगिनी त्या रॅलीमध्ये सहभागी असतात, त्याच्यामुळे कोणीही म्हणजे व्यसनमुक्त जी रॅली असते हो अशा प्रकारची रॅली आपण काढावी आणि चांगल्या प्रकारचे सुशोभीकरण करून म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी जे शांततेत रॅलीचं आयोजन करावे अशा प्रकारचे नियोजन केलेलं आहे.
झाली,
आणि त्याचप्रमाणे त्यांनी वृक्षारोपण, रक्तदान शिबिर आणि रुग्णांना फळ वाटप, गरीब विद्यार्थ्यांना पुस्तके वाटप असे विविध कार्यक्रम त्यांनी कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. तरी मी या सगळ्या कामासाठी त्यांना शुभेच्छा देतो.
आपण काय सांगाल?
यावर्षी अतिशय वेगळ्या पद्धतीने जयंती समिती अध्यक्ष बाळाभाऊ सोनवणे, उपाध्यक्ष गिरीशभाऊ तायडे यांच्या नेतृत्वामध्ये सर्व समिती पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे अतिशय उत्साहाने या ठिकाणी कामाला लागलेले आहेत. संपूर्ण शहर हे अतिशय सुंदर प्रकारे त्या ठिकाणी सजवण्यात आलेलं आहे आणि आपण बघतोय शहरामध्ये संपूर्ण स्ट्रीट पोलवर आपण त्या ठिकाणी झेंडे लावले आहेत, बॅनर्स मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी लावलेले आहेत आणि याचबरोबर समिती कायदेशीर ज्या काही बाबी आहेत त्याची देखील त्या ठिकाणी दखल घेतल्या जात आहे. समितीच्या वतीने अनेक कायदेशीर बाबींची पूर्तता करून समितीने या ठिकाणी आचारसंहितेचं कुठे उल्लंघन होणार नाही याची दक्षता पुरेपूर घेतलेली आपल्या लक्षात येते. आणि यावर्षी संपूर्ण समितीने मिळून ही जयंती अतिशय थाटामाटात साजरी करण्याचा एक संकल्पच या ठिकाणी जणू केलेला आहे आणि अतिशय वेगळ्या पद्धतीने या ठिकाणी समाज प्रबोधनाचे कार्यक्रम पूर्ण सप्ताहाभर, पूर्ण आठवडाभर घेण्याचं नियोजन समितीचं आहे. आणि विशेष करून या वर्षाच्या जयंतीमध्ये समितीने एक अनोखा असा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे, ज्याला आपण एक चांगला पायंडा पाडला आहे समितीने असं म्हणू शकतो. तो म्हणजे जयंतीच्या उत्सवामध्ये मिरवणुकीमध्ये ज्या काही माता भगिनी आमच्या सहभागी होतात त्यांच्या सुरक्षेच्या कारणासाठी, त्यांच्या सुरक्षेच्या कारणास्तव समितीने आपल्या स्वतःच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमधून किमान 200 स्वयंसेवकांची नेमणूक त्या ठिकाणी केलेली आहे, जेणेकरून आया बहिणींना पुरेसं सुरक्षा त्या ठिकाणी प्रदान करण्यात येईल. आणि वेगवेगळ्या प्रकारचे समाज प्रबोधनाचे कार्यक्रम देखील समितीच्या वतीने मोठ्या प्रमाणावर या वर्षी घेण्यात येतील आणि अतिशय उत्साहाचं आनंदाचं वातावरण संपूर्ण शहरामध्ये आहे.
आपण बघू शकतो या ठिकाणी की समितीच्या माध्यमातून 14 एप्रिल हे फार मोठ्या प्रमाणात गाजणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एकच तत्व होतं, शिका शिका आणि शिकू द्या असं म्हणणं त्यांचं होतं. आणि या समितीने विशेषतः या ठिकाणी कोणत्या जास्त पैसा खर्च न करता आरोग्यावरती आणि समाज प्रबोधनावरती या ठिकाणी भर देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि लवकरच भुसावळ शहर आपल्याला संपूर्ण निळमय आणि भगवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सोबत या ठिकाणी माखलेला आपल्याला दिसायला मिळणार आहे. कारण संतोष शेडे, विशाल सुरेश, IBN news Maharashtra, Bhusawal.